Palgya ila Re ila.
काय रे गण्या, काय करतो सगळे?
काय ना, असं टाइमपासाक बसलोय.
मेल्या, टाइमपास बसलोस म्हणजे?
तर आता घरात काय काम धंदो काय नाही, तर म्हटलं तरी बसया.
हा, टाइमपासच करतो का पोरांका बघू बसलोस वाटेवर?
पोरा का, पोरांका खय बघताला?
हा.
पोरात बघलो तरी कोण गावनच पण नाही.
अरे, असे का गावतले म्हणजे वाटेवर पडली आहेत काय पोरा?
मनान वाटेवरती तरी बघतो, गावली तर गावली.
बरोबर, बरोबर. मग गणपती म्हणजे आहे का नाही घरात?
गणपती असा, गणपती घ्यावा मात्र आवर्जून.
कधी?
कधी आता 11व्या दिवशी जातलो गणपती.
अरे, आता गणपतीला आम्ही दरवर्षी येतो. तू लाडू कधी देतो सांगता?
लाडू देतो आधी, यावा तरी गणपतीकडे, मग लाडू देतो.
हा.
बाकी काय, ह्या कोण?
ह्या माझा चेडू.
होय, ह्याका इन्स्टार बघल्यासारखं वाटतं माका काहीतरी.
हा, इन्स्टावर फॉलो करतोस?
होय होय, फॉलो करतोय.
बरोबर, बरोबर.
पण ता माका ओळखता का माहित नाही माका.
ओळखतास काय गो? तू कसा ओळखतला?
मी आपलं इन्स्टावर बघून बघून माका असं वाटलं.
बरोबर, बरोबर.
बाकी काय?
बस, येतोय पुढे जाऊन.
जावा जावा, येता.
हा.
चला चला.
आजी, तो ना एक पोरगो हा, तो सारखो माझ्याकडे बघित असता.
गो, खंय तो?
तो राणेवाडीसून येत होताय ना, थैलो, थंय उभे होते असे दोन चार.
तो अनग्याचो गणगोत.
तो काय?
हा.
वाटता माका त्याच्याकडे बघून तोच असतलो, म्हणजे मी त्याका वळखतय. हॅलो, काय करतस? होय गो, खूप बरं वाटता माहिता. नाही, आता विसर्जन करूनच येतलय, एवढ्यात नाही येऊचे. गो, तुका माका काहीतरी एक सांगाचा. तो ना एक ना पोरगो हा गो खयचो तरी, तो सारखो ना माझ्याकडे बघित असता. कोण तो माका म्हणजे असं लक्षात येत नाही. आजी बोललेली कोणाचो तरी तो.
हा ना, सारखं बघित असता मेल्या. हा जाऊ दे, म्हणून तुका आपलं सांगाय केले की तू सारखं आपलं बघता. बाकी काय म्हणतं, बरं ना? हा चला चला, तुका मग फोन करते मग. हा चल बाय.
मी आफ्रिकेचा राजा, माझी बायको झुमकेवाली, दिसाय दिसते गोरी आणि नेसते नऊवारी साडी.
अरे मेल्यान खेळतास काय थोडं ना पलग्या येता.
कोण पलग्या रे?
मागे इल्ला वाटता ता तसा माका वाटता.
पहिला
शिगम्याक इल्ला, शिगम्याक काय काय थंयसर
तू गाडीवर बसला ता सांगतो काय?
माका तास वाटता काय.
आ ते काय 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 आता ते काय काय आता माझा माझा ते काय बोलतो सांगा, माका माहित नाही.
अरे मेले नु खेळताच कसली शेजाऱ्या क्वीन इली क्वीन. हा मग तुमका माहित नाही?
कोणाचा बोलतो?
पोरग्याचं सांगता आयो.
कोण हो माहीत पहिला सुन हो त्याला का
अरे माझं लक्ष तुमका माहित.
कसा दिसता कसा दिसता?
अरे तुमका माहित ना? लय भारी आहे मेले नुता.
मी तात नाही सकाळी सकाळी बघितलं होता.
हा वन पीस वरला वाटता.
हा होय होय
वन पीस,
हा
होय होय तात
वन पीस काय असता?
होय, एवढ्यापर्यंत जा, एवढ्यापर्यंत घालतो
अरे
अरे
का?
पीपी पीपी
बापरे, म्हणजे लय भारी असता.
हा
एका सगळा माहिती आता अंगठा करता हो मेलो सगळ्यांच्या पाठून असता.
अरे नाही नाही मेले काय मेले कोण गावनात नाही.
इतक्यांच्या पाठून धावतोच नुसतो गावला तरी
अरे मेली नुसती टांग देतो.
नाही, एका पलग्याकच बघू गया.
पीपी ह्याच्या जबावर टाकूया.
हा जमलं नाही.
अरे पण काय करूया का, काय करूया आता सांगा माका.
हा
काय करी आता बघू भया काहीतरी
अरे तर चला लिला तुझ्याकडे.
अरे पोरगे आता चालानच चालानच येतला.
संधी हा संधी
अरे तुझ्या जमिनीतून चला लिला आता, तुझ्या जमिनीत रवा गया.
मग नावार बरोबर. हा काय करूया?
तुझ्या जमिनीतून चला दिला सातबारा नाव चढा गं तुझा.
चढवूयाच, माका चढवचाच आता का.
अक्षय, गण्यासाठी गाराणा घालूच लागतं ना आपल्या.
अरे किती गाराने घातले हो आम्ही, किती देव केलो
हा
होय मा,
पण
याच्यासाठी करूच लागतं आपल्या.
म्हणजे काम होतालाच वाटतं माका.
हा हा
होय.
गाराणा घाला पोरगी.
अण्णां कमी सांभाळतोय.
हा चला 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 करून टाकूया बिचाऱ्याचा पाप.
हा हा करून टाकूया.
आता त्यांचा सगळ्यांनी पासून धावत नव्हतो हा आता.
हा जो एका जागी तरी माझा अन्नान कवाय सोय होय,
मेल्यानं एक तरी बघा, एक तरी करून द्यावा.
होय होय होय
म्हणजे घर कामात वगैरे सोय होय.
होय, ह्याची सोय करून टाकूया.
हा ह्याची सोय आणि अन्नाची सोय.
अरे आहे माझी आता म्हातारी झाली मेल्यानं, याक पोरग्या तरी वया म्हणता.
हा
हे आता घरानं घरानच बाहेर पडा गोया पोरगींसाठी, लक्षात ठेवा.
हो, अतिशय पर्यायच ना आता असो काय रवलो असो.
त्या
ए चला मेल्यानं पलक्याक बघूक जाऊया.
ए धने, ए
अरे चप्पल तरी घाल.
अरे होय मेल्या, काय चप्पल घालतो.
चप्पल तरी घाल मेल्या. पोरीच्या घरात म्याड झालो हा.
अरे काय करतो मेल्यानू, असला पोर काय गावाचा नाही मेल्यानू.
बघ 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 कसं पुढे धावता तो.
आता काय काय थांब रे, ये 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 सांगतो तुला, ये रे.
सप्तपण चालले पोरग्यासाठी, सप्तपण चालले बघा.
हा?
धावता बघ कसो.
ये येवा रे लवकर. मेल्यानू पलक्याक बघूया.
अक्षय बघ कसं पुढे धावता.
अरे ते धावतो बघते का
अरे येवा येवा लवकर.
हा
तोच वाईट आधी.
हयच बघ.
मेले पलगे ह्यानाच जाताला, ह्याच वाटेन जाताला.
मग काय करूया काय होय
अक्षय गणपतीच्या निमित्ताने मोदक देव गोय.
अरे मोदक कसले,
हा
मग?
याची लाडूची तयारी करू गई आता.
हातात मोदक देव गोय हातात.
अरे लाडू कसले, मी पेढे देतले पेढे.
हा हो बघ
बघ लव याचे विषय ढाकात.
अरे मेले पेढे कसले, गणपतीच्या पुढ्यातले म्हणतोय मेल्यानू.
सांग मला आता
तुमची नाड भंग तुमची.
माका वाटलं
आमच्या जवळ नको
चला.
अन्नाची सोय करता की काय.
कशा ताच वाटलेला ह्याचा.
अरे काय मेल्यानू शे, आधी होऊन दे तरी सगळा.
आणि ह्याचा काय खरा नाही रे, पेड्यांची गजाली करता तो.
हा अक्षय
तर आम्ही मग पुढचा सगळा करतोय बरोबर. आधी माका काय पटवून द्यावा
मुंबईचा ना अक्षय?
मुंबईचा हो, पण या गावच्या पटाक होया.
मुंबईचा. अरे
अरे कमी समजलं अक्षय हे का?
अरे ता असला असला घालतात, हे असले हा घालून काय पट्टाला आहे का?
हा अरे ता आपण एवढाच घालता.
मग सगळं मॅचिंग होतं मॅचिंग.
अरे का पासून ठिगळा परत एका.
हा
अरे इतकी पोरा बघलोय पण मला अजून याको पोर पटणार नाही. काहीतरी करू काय पोर पटवसाठी
अक्षय गाराणा घातल्याशिवाय काय होत नाही. हा
काय करू
अरे आता इतकी गाराने घातलं, आता ह्याचा घालू काय, ह्याचा घालून टाकूया गाराना,
चला एक तरी कारणा घालया.
चला
घालूया करून टाकूया. अंदूच्या वर्षाचा हो का का
वार पटाकच व्हाय माका, माका तर पलग्या व्हायाच.
बघ कसं उचलतो. हा
आता काय आता करतलो आता ठिगळावाल्यांचे स्वप्न यांचे ढाकात.
तर ताम मारा माका पलग्या व्हायाच. हे पण गारणा घालतलो कोण?
अरे तू हा सामेल कोणतो आपलो हो तो रे, तोंडासमोर नाव हा काहीतरी आपलो भाऊ भाऊ
अरे कोण?
भाऊ भाऊ नको, तात्या माझो माणूस आहे, तात्याक सांगूया.
भाऊ.
पण नाही तात्याची फक्त सोय केलं ना काय काम होताला आपला.
अरे भाऊ तसं बरो अरे.
अरे
हा चला मग
हा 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 मग झाला काम.
सोय काय मेल्यानं, मी काचेची पेट्टी दारू देतोय पण एकदा काम हो गया.
तात्या फक्त काय 7:40 आधी जाऊ गया, 7:40 आधी काम करून टाकू आपला.
होय मा,
हा
चला चला मग तात्याकडे जाऊया,
चला मग कधी जाऊया?
हा शिंद्यांकडे जा आणि थोडी शिवाय घेऊन ये फक्त
चला मग
घेऊन ये.
संध्याकाळी. हा हा चला चला.
ती घेऊन येते, मी काय तर घेऊन येते. चला.
आणि येताना तुया मारून येऊ नको, तात्याला देऊची या.
हा हा पटवता तुका
अरे ता मग
हा
4 दिवस काय खायचा नाही.
नाही नाही नाही, गारणा घालूचा म्हणजे मी काय पिवतोय नाही
हा
हा चला.
हा
ओ तात्यानू, काय करतात?
ओ तात्यानू, ओ तात्यानू,
काय करतात काय?
अरे बोकडाने यलकाट काढतो.
अरे ता जाऊन दे ह्याचा वाय माहिती माझ्या वाईट पोरग्याचा वाईट काम करा वाय.
ता राहू दे.
त्याचा काय झालं आता?
चला तुम्ही सांगतोय.
चला तुम्ही सांगते तुका.
अरे काय पोरांपुढे शानपान नाही रे बाबा.
ए, तुका
बाबा काय करूचा, काय
चला चला चला.
चला चला.
करूचा?
तात्यानू, एका पोरग्याला एक आवडला वाय तुमच्या हा
हा काय सांगतो कसलो पोरा बघतलो.
वाय तुमच्या ना वाय जरा बघा त्याचा.
ह्याचा काय बघूचा आता? ह्याचा बघण्याचा काय हा वय का दिला
अरे त्याचा आता वय काय तुला
ओ किती खूप वरा बघलं माका ह्या पलग्या वया.
हा पलग्यात वाया झाला त्या वाईट बघा तुमच्या ना काय बघ्या.
बघ्या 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 बघ्या.
हा रात्रीचं बघतो हो बघते म्हणून सांग.
पान सुपारी येतच ना रात्री तर नको, आता पान सुपारी सांगा.
आता आता तो बघूया.
ओ काजीची हंतोय पेटती तुमका माझा गारणा घालून द्यावा.
चला हा हा चला चला.
हा चला, चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ.
चला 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 गारणा घालूया.
गारा खाली हा
होय
काय नाही बरं, चप्पल घालून उभे राहतो.
चपला काढा रे, चपला काढा रे.
चला
अहो का समजत नाही, गारणा घेत ना.
लवकर ना कोण येत आवर्जून. ए
होय हो बघा.
हा बा देवा लक्ष्मी नारायणा माऊले सातरे भगवते 12 देशाच्या 12 वाडीच्या 12 राठीच्या महाराजा.
होय
आज या राण्यांच्या जिलाचा लगीन जमना ना महाराजा, लगीन जमानेत रे महाराजा.
होय दा महाराजा.
आणि ज्यांची लग्न जमली त्यांच्या घरात पाहुणो हाला देत रे महाराजा.
होय महाराजा.
कोण वाकडा सुकडा करीत असा त्याका बागच्या बागे बघून घे रे महाराजा.
होय महाराजा.
आणि राण्यांच्या पोराक शेराक सव्वा शेर मिळवून दे रे महाराजा.
होय महाराजा.
12 पाचाचा गणित या कर, वडाईसाळ पिंपळा कर, एकाचे 21 कर, पाचाचे 25 कर आणि राण्यांच्या पोराचं भरभराट होऊन देत महाराजा.
होय महाराजा.
बादेवा महाराजा आज 21 दिवसाच्या आत मला गुण देत असत महाराजा. त्याच्या मनाप्रमाणे 5 आंब्याची पाना ठेवून भरलेला फळ ठेवून भक्षक देऊन तुझा मानपान केला जायचा महाराजा.
होय महाराजा.
आणि राण्यांच्या गण्याचा लगीन होऊन देत महाराजा.
होय रे महाराजा. तुमची व्यवस्था मी काय ती करतलय पुढची.
21 दिवस. हा आणि पानाची पान चपडी काय
अरे खैरवली रे.
देऊया रे नंतर.
हा
देऊया.
हा
येतो हो, तुम्ही भिया नको.
कापवतो काय
गाराना घातलंय लगीन जमताला.
हा होय मा, तुमका विश्वास मा.
होय विश्वास आपल्या याच्यावेळी 50 गाणं घातली, 50 जणांची लग्न जमली.
चला आमचो तुमच्यावर भरोसो असा. होय मा, एकदा जमान देच.
हा चला चला येते आता मी.
चला मग, हरकत नाही हरकत.
जे आहे ओके चाय आणतोस की नाही काय? जाव तो आण घेऊन
आणतो आणतोय. धर ही घे चाय.
दी बघतोय
मेला चाय खाल्याशिवाय मेलाचा काम जाऊ जरा किती खेका माका.
काय करतलोस. लगीन झाला करून दिला असतास तर तुमच्याकडे काय मागलं नसतं.
कर कर मागला आता वय झाला माका बाबा, आता झेपत नाही.
होय होय ताच चालला पलग्यावीला अगदी चलान पलग्या वांडा लगीनच करतलय. या माझ्या एक कुणीतरी सांगा, माझा पलग्या वांडा लगीन लावा. अरे आनंदा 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 माझा लगीन करा रे यंदा.
चला बाबा, चाय बरी होती. आहे तुया काय टेन्शन घेऊ नको. यंदा पलग्या घेऊनच येतलोय. Palgya अगदी चला निला अगदी मस्त पैकी. Palgya ila Re ila बाबा लगीन डिंचाक डिचाक. Palgya ila Re ila बाबा लगीन डिंचाक.